One two three start. हां.
थांब थांब काना, जाऊ नको राणा, तू इकडे येशील का?
थांब थांब काना, जाऊ नको राणा, थांब थांब काना, जाऊ नको राणा, तू इकडे येशील का?
तू इकडे येशील का?
तू इकडे येशील का?
आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का?
आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का?
घागर घेऊनी पाण्याशी जाता.
घागर घेऊन पाण्याशी जाता.
घागर घेऊनी पाण्याशी जाता.
घागर घेऊन पाण्याशी जाता.
माझी घागर फोडशील का?
माझी घागर फोडशील का?
माझी घागर फोडशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का?
आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली फुगडी खेळशील का?
दही दूध घेऊन मथुरेशी जाता.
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 माझी माझं दही दूध खाशील का?
माझं दही दूध खाशील का?
माझं दही दूध खाशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का?
आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का?
एका जनार्दनी पूर्ण कृपेने.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने.
तू राधेला आणशील का?
तू राधेला आणशील का?
आंब्याच्या झाडाखाली तू फुग
तू राधेला आणशील का?
आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का?
आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का?
थांब थांब काना, जाऊ नको राणा, तू इकडे येशील का?
थांब थांब काना, जाऊ नको राणा, तू इकडे येशील का?
आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का?
आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का?
झालं.